नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे बावन्न रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सात हजार चारशे एकोणीस रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. मालेगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सात हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सहा हजार सातशे पाच रुपये क्विंटल. वणी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल.